ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी. या सप्ताहात मागे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, सेम ह्या सप्ताहात ते सांगत आहे की निरर्थक खर्च करायला जाऊ नका. ज्या गोष्टीतून आपल्याला रिफंड येणार नाहीये किंवा ते त्या खर्चातून मोठा आपल्याला काही फायदा होणार नाहीये, अशा गोष्टींमध्ये आपण मोठा खर्च करायला जाऊ नका. हा, तुमची इच्छा आहे एखादी काही गोष्ट करायचीच आहे, त्याच्यासाठी आपण जर धन खर्च करत असाल तर एक ठीक आहे, पण त्याला पण एक आपण मर्यादा ठेवा की बाबा कितपत आपण खर्च करू शकतो. समजा याच्यातून आपल्याला उद्या लॉस झाला किंवा आपल्याला मोठा फायदा झाला नाहीच, तर तो लॉस आपण पचवू शकतो का, तो आपण सोसू शकतो का, हा विचार करूनच आपण काही गोष्टी करणार तर करा, अन्यथा खर्च करताना आपण दहा वेळा विचार करणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्या मित्रांकडनं आपल्याला खूप सारखे खूप सारे फायदे होणार आहेत. म्हणजे त्यांच्याकडनं एखादी मोठी बिझनेस डील, बिझनेस ऑफर किंवा आपण ज्या संबंधित काम करत आहात त्याच्यात आपल्याला उच्च काहीतरी मिळवण्यासाठी किंवा पद मिळवण्यासाठी, काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी मित्रांचा या सप्ताहात खूप आपल्याला चांगला फायदा होईल. फायदा आपण म्हणून मित्रांकडनं फायदा घेऊ नये, त्यांची खरं तर साथ लाभावी आपल्याला, ती साथ चांगली आपल्याला मिळेल या सप्ताहात. म्हणजे मित्रांपासून आपल्याला खूप लाभ होणार आहे. व्यापारात व्यावसायिकांना आर्थिक उलाढाली करता येतील. काही नवीन बिझनेस विचार करत असाल आपण बिझनेसबद्दल, व्यापाराबद्दल, व्यवसायाबद्दल किंवा काही बदल करायचा असेल, छोटा मोठा, छोटा मोठा म्हणतो म्हणजे छोटाच, मोठा अति मोठा नव्हे, तो सुद्धा करण्याची आपल्याला संधी लाभू शकते आणि तो करणं उचित असेल, कारण आपल्याला आता अंदाज आला असेल की त्या व्यवसायामध्ये नक्की कुठल्या गोष्टीतून जास्त पैसे मिळू शकतात आणि सीझन वाईज कुठल्या गोष्टीला आपण जास्त प्राधान्य द्यायला पाहिजे, ते काय व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये आपण बदल करायला हवं, तो आपण नक्की करा, त्याच्यातून आपल्याला नक्कीच फायदा होणार. म्हणजे व्यवसायात आपण उलाढाली चांगल्या प्रकारे करू शकता, होऊ शकता किंवा मागच्या सणासुदीच्या दिवसांमुळे सुद्धा चांगला जो आपल्याला पहिलं नैराश्य आलं होतं की बाबा नाही कसं होईल, कसं होणार, पैसे मिळतील की नाही, व्यापार होईल की नाही, तर थोडा थोडासा लोड जो होता तो थोडा या सप्ताहामध्ये कमी होईल. फायदा तर होणारच आहे, त्याबरोबर खर्चही होणार आहे, त्याची मानसिक तयारी ठेवा. जितका पैसा आपण कमवणार आहोत त्याचप्रमाणे आपल्याला खर्चही कदाचित कुटुंबासाठी करावा लागू शकतो. आता कुटुंबामध्ये आपल्याला कलह होणार नाही, वादविवाद सतत होणार नाही, की त्या त्याच गोष्टी रिपीट होणार नाही, या गोष्टींवरती आपण ध्यान द्यायला हवं आणि ध्यान देऊन वागायला हवं. कारण काय आहे, चुकीची गोष्ट आपण स्वतः करून आणि पुन्हा ब्लेम जर त्यांनाच कुटुंबातल्या लोकांना करत असाल तर ते थोडं चुकीचं ठरेल. त्यामुळे जर आपल्याकडनं चुका होत असतील तर चुका योग्य वेळी मान्य करा, परंतु कलह करायला जाऊ नका. कलहलाने तो कलह वाढेल, शब्दाला शब्द वाढून घेऊन जुन्या गोष्टी पुन्हा उकळून काढल्या जातील आणि त्याचा तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. म्हणून शक्यतो कुटुंबामध्ये कुठलाही कलह होणार नाही याची आपण काळजी घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे सतरा आणि वीस, शुभ अंक असणार आहे एक आणि रंग असणार सुवर्ण रंग म्हणजे गोल्डन कलर. आपण कुठल्याही गोष्टीसाठी तो वापरू शकता, त्याचा आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महाळाय असेल तर त्या महाळाईच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.